जयंती सुरू झाली. म्हणजे चार राज्यामध्ये शिवा संघटनेमुळे शासकीय जयंती सुरू झाली तर आम्ही सांगायला कमी पडतो. आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळाला दिल्लीच्या विज्ञान भवनमध्ये नरेंद्र मोदींनी देश पातळीवर शासकीय जयंती साजरी केली, पण एकदाच केली. त्याला सातत्य द्यायचं असेल तर शासन निर्णय काढला पाहिजे आणि शासन निर्णय जर निघाला तर तो सगळ्यांना लागू होतो. कोण्या जाती धर्माचा अधिकारी असेल, गावाच्या ग्रामपंचायतीपासून ते देशाच्या संसदेपर्यंत तो जी आर सगळ्यांना लागू होतो. पण एवढे दिवस कोणाला सुचलं नाही. मागच्या आठवड्यात मी जेव्हा गेलो तेव्हा राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री किंवा आपले नितीन गडकरी, जे पी नड्डा यांना आपण मागणी केली की पूर्ण देशामध्ये केंद्र सरकारच्या वतीनं जी आर काढा आणि देशामध्ये महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती साजरी करा. ही पहिल्यांदा मागणी शिवा संघटनेने केली. आता पेव फुटल पत्राळ्या वाटायला. आपण मागणी केली एवढ्यावर आपण थांबणार नाही. पहिला टप्पा आहे मागणी करणं आणि मागणी मंजूर करून घेतल्याच्या नंतर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक गावांमध्ये, प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये कोण्याही जाती धर्माचा अधिकारी असो, महात्मा बसवेश्वरांची जयंती दरवर्षी अक्षय तृतीयेला साजरी करावी लागणार. मी माझ्या निवेदनामध्ये दिलंय. किती लोकांनी वाचले निवेदन? आता इथं कळालं नसेल, इंग्रजीमधलं असल्यामुळं सगळ्यांना कळलं असं नाही, त्याला मराठी करून द्यावं लागेल. माझं निवेदन इंग्रजीमध्ये आहे. मी त्या निवेदनात सांगितलंय की देशात चार महात्मे होऊन गेले. मी अनेक भाषणांमध्ये हे सांगितलं. महात्मा गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा गांधी. देशात हे चारच महात्मे झाले. देवेंद्र फडणवीस चूक बोलले.